तु सासरी जाताना. आठवणीत आता आठवशील तू खूपदा, आठवणीत आता आठवशील तू खूपदा, तू सासरी जाताना रडेन मी अनेकदा. खूपच भांडले जरी मी तुझ्याशी, खूपच भांडले जरी मी तुझ्याशी, पण मनात माझ्या खंत नाही उराशी. तुझ्या वाचून राहणे आता कठीणच जरा बघ, तुझ्या वाचून राहणे आता कठीणच जरा बघ, तुझ्या खोड्या काढताना मज्जा वाटते मला बघ. दोस्तीच्या दुनियेत गुरफटलो कितींदा, दोस्तीच्या दुनियेत गुरफटलो कितींदा, तुझ्या नात्याची ओढ वाढेल अनेकदा. वडिलांचा आधार नसतानाही जिंकलीस तू, वडिलांचा आधार नसतानाही जिंकलीस तू, हो नाही म्हणतानाही संपादन केलंस यश तू. कधी एवढी मोठी झालीस कळलंच नाही काही, कधी एवढी मोठी झालीस कळलंच नाही काही, आयुष्याच्या वाटेवरती रुळत गेलीस काही. मैत्रीमधल्या छटा बदलल्या किती तर, मैत्रीमधल्या छटा बदलल्या किती तर, नात्यातील दुरावे मिटतील लग्नानंतर. मग येशील ना सखे, मग येशील ना सखे तू पुन्हा माहेरी, सांगशील का मला तुझी गोड कहाणी. पहिल्यापेक्षा थोडी बदललीच असशील तू, पहिल्यापेक्षा थोडी बदललीच असशील तू, मनात विरहाचं दडपण सारवशील तू. पण हे झालं लग्नानंतरचं, पण हे झालं लग्नानंतरचं तुझं वागणं. आता वेळ आहे तर जगून घे हेच माझं सांगणं. पण सखे वेळ आता झाली मांडवात जायची, पण सखे वेळ आता झाली मांडवात जायची, राहिली असेल अडी मनात काही तर बोलायची राहायची, राहिली असेल मनात अडी तर बोलायची राहायची. घेशील ना मग सखे, घेशील ना मग समजून मला आता तर. सखे वेळ आता झाली मांडवातच जरा चल. बोलून टाक मनातले घाव सारे, बोलून टाक मनातले घाव सारे, बघू नको पुन्हा मागेच जग सारे. मी आठवेन का ग तुला, मी आठवेन का ग तुला, तू चाललीस आता. मी आठवेन का ग तुला, तू चाललीस आता. सांग ना सखे, शब्दात नाही पण डोळ्यात पाहशील ना जाता, डोळ्यात पाहशील ना जाता. I love you darling. तुझीच मैत्रीण अमृता क्षीरसागर. कविता कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नकोस. I miss you यार, खूप खूप मिस करते तुला. काळजी घे. कविता लेखन अमृता क्षीरसागर.